ही रेसिपी ना मी सकाळी नाश्त्यासाठी आवर्जून करते, खूप छान लागते, झटपट होते. आणि असं म्हणतात ना, ऑफिसला निघताना नाश्ता करून जावा, तर त्यासाठी हा उत्तम पर्याय.
मस्त झाली आहे.
खरोखरची छान लागली की नाही?
खरोखरची छान झाली आहे.
हा,
तिखट पण झाली आहे मस्त. भाजी पण, पाव पण आहे दाखवतो आणि ह्या पण भाजी पण मस्त झाली आहे.
नमस्कार मंडळी, मी आहे सरोज. Parab Kitchen तुम्हा सर्वांचा खूप खूप मनापासून स्वागत. काय करूया काय करूया, कसली रेसिपी दाखवूया, कारण सध्या दिवस चालू आहेत मार्गशीर्ष महिन्याचे. तर मी म्हटलंय आपण प्रत्येक हॉटेलमध्ये गेलो की आपणाक व्हेज मेन्यूमध्ये दिसता काय दिसता सांगा, सर्रास दिसताला आपला पनीर. तर पनीरची भाजी, पनीर टिक्को, पनीर मलाई, हा पनीर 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 पनीरची बुर्जी खाऊन खाऊन माका इलेलो कंटाळो. तर मी जेव्हा ऑफिसला जाय ना तेव्हा माझी साऊथ इंडियन मैत्रीण होती, ती ही पनीरची भाजी करून घेऊन ये थंडीच्या दिवसात. आणि थंडीच्याच दिवसात का, तर त्याचा उत्तर मी तुमका पुढे दितय, म्हणजे तुमका सुद्धा कळताला. चला आता मी तुमका दाखवते साहित्य. आता ही सर मी पनीर घेतलंय, फक्त पन्नास ग्रॅम पनीर आपणाक वया, ह्या घरीच बनवलेला पनीर हा. त्याच्याबरोबर हे असे चार टमाटर घेतले मी मीडियम साईजचे, त्याची मी ही प्युरी करून घेतलाय. आणि सर आला, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर याची आपण पेस्ट करून घेतलाय. आणि ही सर आपले मसाले आहेत जे तुमका दाखवते कोणते कोणते मसाले मी वापरतले, आणि त्याच्याबरोबर चवीपुरता मीठ. ह्या पनीरच्या भाजीसाठी आपणाक लागतली एक खास वस्तू, गोष्ट, ती म्हणजे ही. ह्या काय असा, हे असा लसूणची पात. ह्या बघा, हे वर लसूण आणि ह्याची ही पात, जशी आपणाक कांद्याची पात गावता ना तशी ही लसूणची पात सुद्धा गावता. आणि ही लसूणची पात ना स्पेशली थंडीच्या दिवसात येता, कित्याक माहितीये, कारण लसूण सुद्धा असता गरम, त्याच्यामुळे आपण थंडीच्या दिवसात गरम पदार्थ खातो, म्हणून ही लसूणची पात थंडीतच गावता, ती तुम्ही आवर्जून घेऊन या. चला आता दाखवतो. आता ही लसूणची पात ना, हे लसूण आपणाक नको आहेत, फक्त ह्याची खालची पात होय, म्हणजे हे दांडे होय, त्याला आपण बारीक बारीक असा चिरून घेऊया. बारीक बारीक चिरताय. लसूणची पात चिरताना ना एक सुगंध खूप छान येता लसूणचो. एक वाटी लसूणची पात आपण घेतलेली आहे. ही भाजी ना चवीक एवढी छान लागता ना, मी जेव्हा पहिल्यांदा ट्राय केलेलं आहे ना माझ्या मैत्रिणीच्या टिफिनमध्ये, तेव्हाच माका एवढी आवडलेली ना, आणि मी तिका सांगलेलं आहे बाबा माका रेसिपी दी, तर मोठ्या मुश्किलीन ना त्याने आत्ता माका ही रेसिपी दिल्या.
ह्या लसूण आपणाक ना फेकून नाही देऊचा, ह्याची वापर करूया आपण फोडणीत बिडणीत. ते आम्ही बाजूक ठेवताय. ह्याचा काय करूचं असतं माहिती आहे, ह्याचे जे वरचे असे हे शिरे शिरे आहेत ना ते आपणाक नको असतात. हे बघा, ही आपली ही लसूण ही आपण फोडणी बिडणीमध्ये आपल्या जेवणामध्ये आल्या लसूणची पेस्ट वगैरे बनवून आपण ही वापरू शकतो, ताजी ताजी लसूण. तर आता मी ही बाजूक ठेवते तोपर्यंत. आता गॅस पेटवून घेऊया. तुमका एक सांगताय खरा खरा ह्या रेसिपीची खासियत अशी आहे ना की सकाळी तुम्ही कितीही घाईत असाल, तुमका टिफिन बनवची कितीही घाई असली तरी ही रेसिपी गॅरंटीड दहा मिनिटांमध्ये तयार होते. आणि त्याच्यानंतर जी ह्या रेसिपीची चव येताना जो आउटकम म्हणतात ना तो एक नंबर. तुम्ही एकदा बनवल्यात ना तर तीन चार वेळा नक्की ट्राय करतालात, ह्याची गॅरंटी. आता आपलं तवो तापलो, ह्याच्यासाठी ना वाय जास्त तेल लागता, एक पळी तेल घातलंय, अजून अर्धी पळी तेल घालूया. आता ह्याच्यामध्ये ना ह्या रेसिपीसाठी वाईट जरा जास्त तेल लागतं म्हणून मी जवळजवळ दीड पळी तेल घेतलंय. ही जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली ना ती फोडणीत घालूया आणि गॅस करू एकदम फुल म्हणजे मोठो. आता ही टोमॅटोची प्युरी आपण तेलात अशी मिक्स करून घेतली एक दोन मिनिटं की गॅस वाईज बारीक करूया, कारण मसाले घालताना ना ही आपली एक चिमूटभर हळद, त्याच्यानंतर ह्यो आपलो पावभाजी मसालो, त्याच्यानंतर ह्यो आपलो मालवणी मसालो वाईज जरा मी दोन चमचे घालते, त्याच्यानंतर ह्यो आपलो गरम मसालो वाईज अर्धो चमचा आणि ही धना जिरा पावडर. अशा प्रकारे आपली मसाल्याची फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ह्याका ढवळून घेऊया. ह्याका तेलात मस्त शिजवूया तेल सुटेपर्यंत. ही सगळी प्रोसेस जी आहे ना ती फुल गॅसवरच करू होई, गॅस खय मंद किंवा मीडियम नाही करू होय. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया अद्रक, आला, लसूण, मिरची ची पेस्ट आणि ती सुद्धा आपण ह्याच्यात अशी ढवळून घेऊया. आणि त्याच्यानंतर एक मिनिट फक्त सॉटे केला ना की आता आपण ह्याच्यात घालूया लसूणची पात आणि ती सुद्धा आता आपण अशी ढवळून घेऊया. लसूणची पात ना शिजाक काही जास्त वेळ लागणार नाही, पटकन शिजता. आणि ह्याच्यात ना जास्त पनीरची गरज नाही, फक्त पन्नास ग्रॅम पनीरच आपल्याला असं किसून घालूया. ह्या जवळजवळ शंभर ग्रॅम पनीर आहे, त्यातला अर्धाच पनीर मी घालते, एवढाच पनीर. जास्त पनीर घातला ना तर ह्याची चव तेवढी चांगली येऊची नाही, म्हणून फक्त पन्नास ग्रॅम पनीर घालूया, कारण ह्याच्यातलं मेन जो हिरो आहे ना तो असा आपलं लसूणची पात, त्याची चव आपण येऊची नाही, पनीरची चव येतेली, म्हणून फक्त पन्नास ग्रामच पनीरचा वापर ह्याच्यात करूया. आता आपली वाय जरा पनीर शिजाने, कारण पनीर सुद्धा शिजाक काही जास्त वेळ लागणार नाही. आपण एक वाफ काढून घेऊया आणि आपली रेसिपी तयार.
हे बघा, आपला ह्या तेल सुटला. आपण वाय जरा बटर घालूया, म्हणजे याची टेस्ट खूप छान येता. ही रेसिपी पनीर बुर्जीसारखीच होता, पण त्याका आता नाव काय देऊ मी, आता ह्याचा पनीरची भाजीच म्हणते. आज आपल्याकडे पाव नाही तर दोन ब्रेड आहेत, तेच आपण ह्या मस्तपैकी खाली लावून घेतला आहे बटर आणि त्याच्यावर वर खाली करून पाव मस्त शेकून घेऊया. आता आपला शेवटची गोष्ट, ता म्हणजे प्रत्येक गोष्टीची चव वाढवणारा आपला मीठ. आता मीठ घालून काय करू, ढवळतोय. चला आता आपली ही रेसिपी डन झालेली आहे. आता आपण सर्व करूया. हे दोन ब्रेड मस्तपैकी ठेवून घेऊया. ही रेसिपी ना मी सकाळी नाश्त्यासाठी आवर्जून करते, खूप छान लागते, झटपट होते. आणि असं म्हणतात ना, ऑफिसला निघताना नाश्ता करून जावा, तर त्यासाठी हा उत्तम पर्याय. अवघ्या दहा मिनिटात आपली ही वेगळ्या प्रकारची पनीरची भाजी म्हणा, पनीरची बुर्जी म्हणा, लसूणची पात घालून तयार होते आणि आपला नाश्ताही दहा मिनिटात तयार होतो. अशी ही आपली पनीरची लसूणची पात घालून केलेली नाश्त्यासाठीची भाजी म्हणा किंवा बुर्जी म्हणा, तुम्ही काय नाव देणार आहे खाली कमेंट करून सांगा. मी तर याला बुर्जीच म्हणते. तर आपली तयार असा. आता मी माझ्या सासू खाऊक सांगते, टेस्ट करूक सांगते. यावेळेला वहिनी नाही हा, मग आता सासूबाई सांगतली की ही रेसिपी कशी लागली मनापासून. हा वायचोच तुकडो घेतलेला.
ना
हा
हे इथेच करते मी.
हा
आता मी बघते चव कशी आहे ती. ते मीठ मसाला लागला आहे का ते आहे ती वेगळ्या प्रकारची केल्या ना, तेव्हा मी आता खाऊन बघते कशी झाली आहे ती.
मीठ मसालो सगळं वेगळ्या प्रकारची कशी आती. हा हा चला,
हां, मस्त झाली आहे,
खरोखरची छान लागली की नाही?
खरोखरची छान झाली आहे.
हा, माका ही गॅरंटी होती, कारण की ही रेसिपी मी या दोनदा तीनदा ट्राय केलंय आणि त्याच्यानंतर हा
हां, मस्तच झाली आहे. तिखट तिखट पण झाली आहे मस्त. भाजी पण, पाव पण आहे दाखवतो आणि ह्या पण भाजी पण मस्त झाली आहे तिखट.
हा तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. Parab kitchen लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पटकन जाऊन लसूणची पात शोधून आणा.
असे हा ना.